हरभरा वाढत आहे, वाढत आहे, परंतु हरभरा फक्त वाढतच आहे पण त्याला फुल मात्र लागत नाही किंवा लागलेले फुलं मात्र टिकत नाही, जळून जातात. मग अशा अवस्थेमध्ये मग फक्त हरभऱ्यांचा भुसाच जमा करायचा का? यावर्षी बदलत्या हवामानामुळे त्या ठिकाणी शेतकरी बांधवांनो जास्त प्रमाणामध्ये धुई आली आणि धुई आल्यामुळे, धुकं आल्यामुळे त्या ठिकाणी आपल्या हरभरा पिकामध्ये जी काही फुलं लागलेली होती तर ते फुलं त्या ठिकाणी वारंवार त्या ठिकाणी जळतायत किंवा गळतायत. फवारणी काढायची आणि परत त्या ठिकाणी फुल लावायचे, पण परत त्या ठिकाणी वातावरण बदल होतं आणि परत त्या ठिकाणी लागलेले फुलं गळून जातात. यामुळे शेतकरी खूप जास्त प्रमाणामध्ये त्रस्त झालेले आहेत. खूप जास्त प्रमाणामध्ये तुमच्या हरभऱ्याला फुलं लागतील, परंतु ज्या पॉइंटला त्या ठिकाणी फुल जळालं आहे किंवा गळालं आहे शेतकरी बांधवांनो, त्याच ठिकाणी त्या शेजारीच परत एकदा नवीन फुटवा आपल्याला काढावा लागेल आणि परत त्या ठिकाणी फुल लावावं लागेल. अशा प्रकारची फवारणी मी शेतकरी बांधवांनो तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि अजूनही तुम्ही आपलं पीक पाणी हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, यावर्षी हरभरा खूप डेव्हलप झालेला आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे हा माझा स्वतःचा प्लॉट आहे आणि हा प्लॉट खूप जबरदस्त वाढलेला आहे, खूप डेव्हलप झालेला आहे. पण या हरभऱ्यामध्ये एक मुख्य समस्या अशा प्रकारची भेडसावत आहे, म्हणजे या ठिकाणी मलाच नाही तर जे काही पाठीमागची म्हणजे उशिरा ज्या शेतकऱ्यांची पेरणी झालेली आहे हरभऱ्यांची, तर त्या सर्वच शेतकरी बांधवांच्या हरभरा पिकामध्ये जे काही फुलगळ आहे तर त्या फुलगळीचं खूप जास्त प्रमाण आपल्याला वाढलेलं दिसत आहे. म्हणजे यावर्षीचं जे काही वातावरण आहे खूप जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ढग येतात, कधी जातात, कधी खूप थंडी पडते तर अचानकपणे वातावरणामध्ये परत त्या ठिकाणी गरमी वाढायला लागते. म्हणजे अशा प्रकारच्या बदलत्या वातावरणामुळे, धुई जास्त पडल्यामुळे आपल्या हरभरा पिकामध्ये जी काही फुलं येतात किंवा आलेले फुलं त्या ठिकाणी जळून जातात किंवा मग गळून जातात. तर या समस्या खूप जास्त प्रमाणामध्ये शेतकऱ्यांमध्ये आपल्याला त्यांच्या हरभरा पिकामध्ये दिसत आहे. तर अशा अवस्थेमध्ये जर त्या ठिकाणी जर आम्ही योग्य त्या ठिकाणी नियोजन केलं नाही तर त्या ठिकाणी निश्चितपणे जर आपल्या हरभरा पिकाला जर फुलंच लागले नाही तर त्या ठिकाणी फक्त हरभरा मग वाढल्यानंतर मग त्यांचा फक्त काड्या जमा करायचा का, असा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांसमोर निर्माण होतो. आणि म्हणून शेतकरी बांधवांनो, आपला हरभरा पिकामध्ये जो काही पॉइंट लागलेला आहे, जो काही फुटवा ज्या ठिकाणी लागलेला आहे तर त्या ठिकाणी जे काही फुल लागतं तर त्या धुईमुळे किंवा धुक्यांमुळे तर ते फुल त्या ठिकाणी एकतर जळून गेलेलं आहे किंवा मग त्या ठिकाणी गळून गेलेलं आहे. तर मग प्रश्न असा निर्माण होतो की त्या ठिकाणी फुल लागेल का, परत त्या ठिकाणी फुल आपल्या हरभराला लागल्यानंतर त्याचं घाट्यात रूपांतर होईल का, जेणेकरून जास्तीत जास्त उत्पादन खऱ्या अर्थाने शेतकरी बांधवांना मिळू शकतं. तर शेतकरी बांधवांनो, यासाठी आपल्याला एक फवारणी घेणं खूप महत्त्वाची आहे. एकदम जबरदस्त फवारणी तुम्हाला या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अशा प्रकारची फवारणी शेतकरी बांधवांनो की खूप सारे शेतकरी या समस्येला त्रस्त आहे. खूप जास्त प्रमाणामध्ये त्यांच्या हरभरा पिकामधील फुलगळ झालेली आहे आणि त्यांच्यामध्ये एक अस्वस्थतेचं वातावरण निर्माण झालेले आहे की जर हे असं जर चालू जर राहिलं किंवा मग हरभऱ्यांना जर फुलं जर नाही लागले बाबा, तर मग त्या ठिकाणी फार मोठी घट आपल्या उत्पादनामध्ये येऊ शकते. परंतु शेतकरी बांधवांनो निश्चितपणे काळजी करण्याची काहीच आवश्यकता नाहीये, कारण शेतकरी बांधवांनो एक अशी जबरदस्त फवारणी मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की त्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुमचा हरभऱ्याचं जे काही फूल लागलेलं आहे ज्या पॉईंटवरती, तर ते फूल त्या ठिकाणी गळून गेलं किंवा जळून गेलं तर त्या ठिकाणी कशा पद्धतीने आपल्याला परत एकदा फूल लावता येणार आहे. तर ते खऱ्या अर्थाने शेतकरी बांधवांनो जर आपल्याला शक्य करायचं असेल तर शेतकरी बांधवांनो फवारणीमध्ये आपल्याला एक टॉनिक वापरणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो टॉनिक वापरत असताना आपल्याला जे काही फॅन्टॅक प्लस आहे शेतकरी बांधवांनो, या फॅन्टॅक प्लसचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. 15 लिटरच्या पंपासाठी मिनिमम आपल्याला 25 ml एवढा वापर आपल्याला करायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो फंटॅक प्लस वापरल्यामुळे होणार काय आहे की याच्यामध्ये अमिनो ॲसिड्स आहे आणि या अमिनो ॲसिडमुळे शेतकरी बांधवांनो ज्या ठिकाणी फुटवा निघालेला आहे तर त्या ठिकाणी निश्चितपणे त्या ठिकाणी परत एकदा आपल्या हरभरा पिकाला फूल लागू शकतं. आणि जर त्या ठिकाणी आपल्या हरभरा पिकामध्ये जेवढे जास्त प्रमाणात फुटवे निघतील तेवढा जास्त प्रमाणामध्ये फूल लागेल. तर हे फॅन्टॅक प्लस काय करणार आहे की त्या ठिकाणी फुटवा काढणार आहे. ज्या पॉईंटला जे फूल गळालेलं आहे तर त्या ठिकाणी फुटवा निघाल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी फूल लागण्यास फॅन्टॅक प्लसमुळे आपल्याला मदत होणार आहे. तर निश्चितपणे शेतकरी बांधवांनो या फवारणीमध्ये तुम्ही फंटॅक प्लसचा निश्चितपणे वापर करा. मी स्वतः फंटॅक प्लसचा वापर या फवारणीमध्ये केलेला आहे, कारण माझा हरभरा जर तुम्ही पाहत असाल तर खूप डेव्हलप झालेला आहे. पूर्ण ही जी काही फट्टी आहे ती फट्टी पूर्ण मिळत आलेली आहे. परंतु अशा अवस्थेमध्ये फार जास्त प्रमाणामध्ये माझ्याही हरभऱ्यामध्ये फुलगळ झालेली आहे, फुलं जळालेली आहे, म्हणून मी फंटॅक प्लसचा वापर या ठिकाणी करत आहे. शेतकरी बांधवांनो मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की फंटॅक प्लस वापरत असताना तुम्हाला 25 ml याचा वापर करायचा आहे 15 लिटरच्या पंपासाठी. त्यानंतर शेतकरी बांधवांनो आपल्या हरभरा पिकामध्ये जी काही मर त्या ठिकाणी लागत आहे, हरभरा त्या ठिकाणी वाळत आहे, जळत आहे, तर त्या ठिकाणी एक बुरशीनाशकांचा सुद्धा वापर करणं खूप गरजेचं आहे. मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो अशा अवस्थेमध्ये आपल्या हरभरा पिकामध्ये काही 40-50% फुलं लागलेली आहेत, तर अशा अवस्थेमध्ये ज्या फुलांवरती आपण त्या ठिकाणी फवारा काढतो आहे, फवारणी काढतो आहे, तर ती फवारणी काढल्यामुळे आपले फुलं जळू नये किंवा गळू नये याची सुद्धा काळजी घेणं खूप गरजेचे आहे. म्हणून पावडर फॉर्ममधल्या बुरशीनाशकांचा वापर केल्यापेक्षा जर लिक्विड फॉर्ममधले जर आपण बुरशीनाशक जर वापरले तर निश्चितपणे जे फुलं आहेत ते फुलं मात्र आपले गळू शकणार नाही. म्हणून यासाठी शेतकरी बांधवांनो ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकांचा मी वापर केलेला आहे आणि माझं तुम्हाला सुद्धा सजेशन असणार आहे की शेतकरी बांधव तुम्ही सुद्धा या बुरशीनाशकांचा या फवारणीमध्ये निश्चितपणे वापर करावा. आणि शेतकरी बांधवांनो या व्यतिरिक्त ज्या काही अळ्या आपल्या हिरवी घाटी अळी असेल तर त्या अळ्यांचा सुद्धा या ढगाळ वातावरणामुळे आपल्या हरभरा पिकामध्ये जास्त प्रादुर्भाव झालेला आहे. आणि म्हणून हा प्रादुर्भाव रोखण्यासाठी, अळ्यांचं प्रमाण कमी करण्यासाठी किंवा पूर्णतः नायनाट या अळ्यांचा करण्यासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला या ठिकाणी एक अळीनाशक सुद्धा घेणं गरजेचं आहे. अतिशय स्वस्तातलं मस्त अळीनाशक म्हणजे इमामेक्टिन बेन्झोएट. या इमामेक्टिन बेन्झोएटचा मी या ठिकाणी वापर केलेला आहे. शेतकरी बांधवांनो तुम्ही सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचा रिझल्ट या इमामेक्टिनमुळे आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे जास्त खर्चिक त्या ठिकाणी अळीनाशक न घेता ज्यावेळेस आपल्या हरभरा पिकाला जास्त प्रमाणामध्ये म्हणजे सर्व आपला हरभरा घाट्यामध्ये येईल त्यावेळेस मात्र आपण चांगल्या प्रकारचं अळीनाशक त्या ठिकाणी वापरू शकतो. परंतु सध्या तरी फुल अवस्थेमध्ये आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट वापरणं खूप गरजेचं आहे आणि मी सुद्धा ते वापरलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा या इमामेक्टिन बेन्झोएटचा या ठिकाणी वापर करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तर शेतकरी बांधवांनो अशा प्रकारची एकदम स्वस्तातली मस्त जी काही फवारणी आहे ती फवारणी मी सुद्धा काढलेली आहे आणि तुम्हाला सुद्धा या फवारणीचं सजेशन दिलेलं आहे, जेणेकरून ज्या ठिकाणी आपले फुलगळ झालेली आहे किंवा फुलं जळालेली आहेत, कारण बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे की बाबा आता फुलं गेले, आता फुलं जळाले किंवा गळून गेले, आता मात्र एवढा हरभरा डेव्हलप झाला आणि हरभरा डेव्हलप झाल्यानंतर आता मात्र आपलं काही खरं नाही, आता मात्र आपल्या हरभऱ्याला त्या ठिकाणी फुलंच येणार नाही. परंतु शेतकरी बांधवांनो काळजी करू नका, ही फवारणी लवकरात लवकर तुम्ही काढून घ्या. निश्चितपणे तुमच्या हरभऱ्याच्या झाडाला किंवा हरभरा जास्त प्रमाणामध्ये फुलधारणा करेल आणि निश्चितपणे त्या ठिकाणी फुलंच फुलं तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यानंतर कोणत्या प्रकारची फवारणी आपण हरभरा पिकासाठी काढणार आहे जेणेकरून जास्तीत जास्त फुलं आणि जास्तीत जास्त घाटी आपल्याला कशा पद्धतीने त्या ठिकाणी लावता येतील, तर ती फवारणी मात्र मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी देणार आहे. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर गरजूवंत शेतकऱ्यांना सुद्धा हा व्हिडिओ निश्चितपणे शेअर करा, कारण त्यांना सुद्धा या माहितीचा खूप खूप लाभ होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.